नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व कृतिशील नेतृत्व अजितदादा पवार यांच्या माध्यमातून तसेच पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक दुर्गाडे सर व सासवड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष वामन तात्या जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच महायुतीच्या माध्यमातून सासवड शहरातील विकासासाठी 6 कोटी 4 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला. या निधीच्या कामाचा शुभारंभ नुकताच करण्यात आला असून यावेळी आमदार विजयबापू शिवतारे, पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शेखर वडणे, भाजपाचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष साकेत जगताप, उपाध्यक्ष अमोल जगताप, सासवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्रमोददादा जगताप, शिवसेनेचे तालुका प्रमुख हरिभाऊ लोळे, राष्ट्रवादीचे प्रसिद्ध प्रमुख ईश्वर बागमार, मिलिंद इनामके, दादासाहेब जगताप, अंकुर शिवरकर, उमेशभैया जगताप, मंगेश भिंताडे, अविनाश बडदे, धनंजय जगताप, संदेश पवार, निखिल जगताप, अमोल गवळी, जनार्दन गवळी, शुभम जगताप आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना सासवड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष वामन तात्या जगताप पुढे म्हणाले.
6 कोटी 4 लाख रुपयाचा निधी ज्यांनी उपलब्ध करून दिला असे आमचे मार्गदर्शक दिगंबरजी दुर्गाडे सर, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे मार्गदर्शक म्हणण्यापेक्षा आपणा सर्वांचेच लोकप्रिय आमदार विजयबापू शिवतारे साहेब, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा भाजपचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र शेखरजी वडणे साहेब, त्याचप्रमाणे आमचे दुसरे सहकारी मित्र आणि आमचे पुतणे साकेतदादा जगताप, त्याचप्रमाणे या ठिकाणी सासवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्रमोददादा जगताप, या ठिकाणी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष हरिभाऊ लोळे, अनिल बाप्पू जगताप ज्यांच्या नावाने या ठिकाणी AS कंपनीच्या नावाने या ठिकाणी सर्व कामं आहेत ते अनिल बापू, पिंटूदादा जगताप, या ठिकाणी राष्ट्रवादीचे जे तालुका अध्यक्ष, युवक अध्यक्ष अजिंक्यजी कड साहेब, त्याचप्रमाणे आमचे सेवा सासवड शहरचे उमेश भैया जगताप, त्याचप्रमाणे ईश्वरजी बागमार, अमोलजी जगताप, मिलिंद भैया इनामके शहराध्यक्ष शिवसेनेचे अविनाश बडदे, या सगळ्या कामामध्ये सगळ्यात जास्त सहकार्य केलेला आमचा अंकुर शिवरकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी अजून संदेश पवार, त्याचप्रमाणे आमचे अजिंक्यकडे घेतलं, त्याचप्रमाणे दादासाहेब जगताप, ईश्वर बागमार घेतलं, त्याचप्रमाणे ओंकार काका, विलास काका या ठिकाणी सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मला सांगायला आनंद होतोय की सासवड शहरासाठी या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीच्या माध्यमातून अजितदादांच्या प्रयत्नाला, आमच्या प्रयत्नाला, सरांच्या माझ्या प्रयत्नाला यश आल्यानंतर या ठिकाणी सासवडचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून कटिबद्ध आहोत आणि असा सासवडचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या भविष्यामध्ये आपण या ठिकाणी बापूंच्या, सरांच्या, शेखरजींच्या साकेतच्या माध्यमातून करू अशी सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो. आणि साठेनगर, सासवड शहरातील साठेनगर या ठिकाणी मला विशेष आनंद होतो की या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मला मधी त्यांची व्यथा सांगितली की या ठिकाणी बापू चालायला रस्ते नाहीत का, ड्रेनेज लाईन व्यवस्थित नाही, पाण्याची लाईन समस्या आहे, रस्ते नाहीत आणि लाईटची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था नाही. अशा परिस्थितीमध्ये मी सरांच्याकडे प्रस्ताव दिला आणि सरांनी आम्ही मागे लागून अजितदादांच्याकडून प्रस्ताव मान्य करून घेतला. अजितदादांनी मी मोठ्या हाताने या ठिकाणी साठेनगरसाठी जवळजवळ 2 कोटी 75 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्यामध्ये साठेनगरमधील संपूर्ण साठेनगरमध्ये या ठिकाणी ड्रेनेज लाईनची 50 लाख रुपयाची तरतूद केलेली आहे. साठेनगरमध्ये या ठिकाणी पाण्याची लाईनची 40 लाख रुपयाची तरतूद केली आहे. साठेनगरमध्ये या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते आपण 60 लाख रुपयाचे घेतले. त्याचप्रमाणे जिमचं साहित्य येतं, तरुण मुलांना या ठिकाणी शरीरयष्टी करण्यासाठी किंवा चांगलं शरीर ठेवण्यासाठी व्यायाम आरोग्याच्यासाठी या ठिकाणी आपण 10 लाख रुपयाचे या ठिकाणी जिमचं साहित्य बसवतोय. एक येत्या सांगायला मी या ठिकाणी घोषणा देतो की आज आपण जरी भूमिपूजन करत असो तरी 1 तारखेला अण्णाभाऊ साठे जयंती आहे आणि त्यानिमित्त आपण त्या सर्वांच्या उपस्थितीत परत एकदा 1 तारखेला आपण लोकसाहेब अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिवशी त्या जिमचं साहित्याचं उद्घाटन करणार आहोत जिमचं. अशा प्रकारची या ठिकाणी विविध कार्यक्रम कामं आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. सर्वच नागरिकांचा या ठिकाणी बापू सर आपल्याला सहकार्य आहे. शेखरजी, इथली लोक आपण म्हणतो मागासवर्गीय आहेत, मागासवर्गीय आहेत, असं काही नाही आहे. ही लोक आपल्यापेक्षा चांगल्या प्रकारे जीवनमान जगतायत, फक्त त्यांना नगरपालिकेकडनं सुविधा मिळत नाहीत. आजपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा मिळालेल्या नाहीत आणि त्या आपण देण्याचा प्रयत्न करू. ही लोक निश्चित आपल्याबरोबर राहतील, आपले सहकारी म्हणून या ठिकाणी भविष्यात आपल्याबरोबर काम करतील अशी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण जमलात म्हणून एक प्राथमिक स्वरूपामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. यानंतर शेखरजी वडणे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
च्या विविध विकास कामांसाठी महायुतीच्या माध्यमातून जे सासवडमध्ये जे विविध विकास कामं होते, या विकास कामाच्या उद्घाटनाप्रसंगी आपले पुरंदर तालुक्याचे सन्माननीय आमदार, सर्वांचे लाडके आमदार विजयबापू शिवतारे साहेब, तसेच आपले राष्ट्रवादीचे आपले जिल्हा बँकेचे सभापती चेअरमन सन्माननीय दिगंबर दादा दुर्गाडे, ज्यांच्या माध्यमातून हा निधी आला असे वामन तात्या, आमचे जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष साकेतजी जगताप, सर्वच राष्ट्रवादी सेना आणि भाजपाचे उपस्थित पदाधिकारी. आज आपण पाहिलं असेल की आज 6 कोटी 4 लक्ष एवढ्या रकमेच्या कामांचे उद्घाटन आज आपल्या सासवड शहरामध्ये होतं. महायुती सरकार आल्यापासून आपण पाहिलं असेल की सर्वसामान्यांचा विकास व्हावा या दृष्टीने महायुतीचे सरकार झटत आहे. त्याच्यामध्ये आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान असतील मोदीजी, ते त्यांच्या सांगण्यानुसार अंतिम घटकाचा विकास होणं खूप गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने ते सतत कार्यरत असतात. त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच आपले अजितदादा पवार आपल्या पुण्याचे ते पालकमंत्री आहेत, यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष लोकांच्या सेवेसाठी कार्यरत आहेत. आणि इथून पुढेही जे सासवडमध्ये ज्या ज्या समस्या येतील त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच लक्ष घालून ह्या भागामधले विविध लोकांचे जे जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी महायुती म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहोत. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी दिगंबर दुर्गाडे सर या ठिकाणी आपल्याला मनोगत.
आता सासवड नगरपालिकेच्या परिसरामधील सर्व विविध विकास कामाच्या भूमिपूजनानिमित्त उपस्थित असणारे राज्याचे माजी मंत्री, पुरंदर तालुक्याचे आमदार, आमचे मित्र आदरणीय विजयबापू शिवतारे साहेब, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र शेखरजी वडणे, ज्यांच्या निमंत्रणावरून आपण या ठिकाणी आलो आहे, ते सासवड नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि पुरंदर हवेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष वामन ताते जगताप, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय प्रमोददादा जगताप, हरिभाऊजी लोळे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे संदेश पवार, विद्यार्थी संघटनेचे तालुक्याचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकचे अध्यक्ष अजिंक्य कड, त्याचप्रमाणे साकेत भैया, भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र साकेतजी जगताप, मार्केट कमिटीचे माजी उपसभापती ईश्वरजी बागमार, विलासराव चव्हाण, हनुमंतराव पवार आमच्याबरोबर आलेले, त्याचप्रमाणे सन्माननीय जगताप साहेब, अमोल जगताप, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर आपण सगळेजण पाहतोय महायुतीचं सरकार आल्यापासून त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती विकासाची कामं त्या ठिकाणी चालू झाले असल्याचे आपण त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आज तात्यांनी इथं 6 कोटी बापू 6 कोटी 4 लाख रुपयाची विविध विकास कामं त्या ठिकाणी नामदार अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून जे आपण DPC मधून त्या ठिकाणी आणली, त्याचं उद्घाटन करण्यासाठी बापू तुम्ही वेळ काढला त्याबद्दल तुमचं स्वागतही करतो, तुमचं मनापासून आभार मानतो. तुमच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये सुद्धा पुरंदरमध्ये अनेक प्रकारची कामं झाली, त्याच्याबद्दल वारंवार आपण चर्चा केलेली आहे. आताही तुम्ही आमदार या नात्याने नक्कीच शिवसेनेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे कामं कराल याच्याबद्दल ते मात्र शंका नाही. बापूंनी 8.5 कोटी या ठिकाणी नगरपालिकेसाठी आणलेले आहेत. आज आपण महायुतीच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी काम करतायत, त्यांनाही विकासाच्या दृष्टी आपण पाहतो की अनेक प्रकारचे रस्त्याचं जाळं त्या ठिकाणी निर्माण होते, नद्याजोड प्रकल्पाच्या बद्दलचे प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहेत, चांगल्या प्रकारची इंडस्ट्री आणण्याचे प्रयत्न चालू आहेत. त्या ठिकाणी बापू म्हणलं की जगाच्या एकूण जे काही देश आहे त्या एकूण जगामधल्या 28व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था महाराष्ट्राची आहे. म्हणजे एक राज्य देशांच्या बरोबर त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो, याचं कारण 2014 पासून या ठिकाणी आपण सगळेच सरकारांनी उत्तम पद्धतीने काम केलंय. मी या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, हे सगळ्या प्रकारची मदत त्या ठिकाणी करतीलच. आमदार म्हणून त्या ठिकाणी बापू सगळे आपल्या पाठीचे त्या ठिकाणी ठामपणानं आहेतच. भाजपचे सगळे नेते शेखर असेल, साकेत असेल, जालिंदरभाऊ असतील, संजय जगताप सर असतील, त्यानंतर बाबाराजे जाधवराव असतील, अशोकराव टेकवडे, हे सगळीच माणसं त्या ठिकाणी मदत करतील. पण बापू त्या ठिकाणी आमदार या नात्याने तुम्ही पुढे जात असताना अजितदादांच्या माध्यमातून जे जे मदत लागेल ती आम्ही आणू. तुम्ही त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून मदत आणू आणि पुरंदरचं त्या ठिकाणी नंदनवन करण्याचं जे आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं स्वागत करतो. बापू तुम्ही वेळ काढला त्याबद्दल तुमचंही स्वागत करतो, आभार मानतो. आणि साठेनगरमध्ये 2 कोटीपेक्षा जास्त निधी वामन त्या ठिकाणी दिलाय, 2.75चा निधी दिलाय. याही सगळ्या नगराचा आमच्या ठिकाणी चांगला विकास होईल. धन्यवाद.
आपल्या साठेनगरमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री पुणे यांच्या सहकार्यातून आणि वामन तात्या जगताप माजी उपनगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली 6 कोटी 4 लाख रुपये किमतीच्या विकास कामांचं भूमिपूजन आज आपल्या सर्वांच्या साक्षीने होते. या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचं नुकतंच मार्गदर्शन झाले ते माझे सहकारी मित्र दिगंबर दुर्गाडे सर, तात्या, त्याचप्रमाणे शेखर वडणे आमचे भाजपचे जिल्हा प्रमुख, साकेत जगताप, प्रमोद महाराज, कड साहेब, काय तो जीवन कड, अजिंक्य कड, जीवन कडचा पत्रकार आहे अजिंक्य कड, हरिभाऊ लोळे, संदेश पवार, ईश्वर बागमार, त्याचप्रमाणे भैया इनामके, पिंटू जगताप, त्याचप्रमाणे आमचे अंकुर शिवरकर, बाळासाहेब भिंताडे येत आहेत.
अजिंक्य ईश्वर बागमार,
उपस्थित सर्वच सन्माननीय सर्वच मंडळी आणि बंधू आणि भगिनी, मला मनापासून आनंद होतोय. सर, मी परवा विधानसभेत बोललो, आपली सासवड नगरपालिका सगळ्यात मागून येऊन मध्ये घुसायचं.
बापू असल्यावर काय?
आपली नगरपालिका महाराज, तुम्ही नगराध्यक्ष होता, 1869 साली झाले ब्रिटिशांच्या काळात. आणि परवा मी 2025ला विधानसभेत म्हटलं की काय दुर्दैव आहे की एवढी मोठी महानगरपालिका, नगरपालिका आणि त्याच्यावर सोपानदेवांची संजीवन समाधी, पलीकडे 1869 साली झालेली जेजुरीची मल्हारी मार्तंडाची सोन्याची जेजुरी, आणि ज्या पद्धतीने विकास व्हायला हवा होता तो झाला नाही. माझं ते भाषण तुम्ही कदाचित पाहिलं असेल. साधी गटर योजना नाही. 2014 ते 19च्या दरम्यान 67 कोटीची गटर योजना मी मंजूर केली. त्या 36 कोटी त्या दिवशीच वर्ग केले, आजही पूर्ण नाही. आता त्याचा परत फेर आढावा घेतला. शेखर, 12 कोटीचं काम शिल्लक आहे, त्याला ब्लॅकलिस्ट करायला लावलं ते आला नाही. आणि 12 कोटीच्या समोर 8 कोटी किंमत वाढली, आता 20 कोटीचं सँक्शन सरकारला द्यायला लावलं. म्हणजे ही पहिला टप्पा पूर्ण होईल. दुसरा टप्पा तात्या आपण 85 कोटीचं सँक्शन केलं. सगळं प्लॅन बिन सगळं होऊन, प्रपोजल होऊन DMEतून सरकारकडे येईल. मला वाटते 15-20 दिवसामध्ये निवडणुकीच्या अगोदर तुम्हाला दुसरा टप्पा सुद्धा 85 कोटीचा मी मंजूर करून देतो. आपल्याला आनंद वाटेल, 143 कोटीची पाणी पुरवठा योजना टेंडर झालं, ऑर्डर झाली, काम पुढच्या 8-10 दिवसात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना बोलवून त्याचं भूमिपूजन दोन्ही जेजुरी आणि जेजुरीचं 78 कोटी आणि सासवड 143 कोटी. कधी पाहिले होते का एवढा रकमा? त्यामुळे महायुतीच्या माध्यमातून मी पूर्ण श्रेय इव्हन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अगदी वेगळं आमचं प्रेम, आणि म्हणून गेल्या 5 वर्षात सुद्धा त्यांनी भरभरून दिलं होतं 14 ते 19ला. प्लस आता बारीक सारीक गोष्टीमध्ये परवा गुंजवणीसाठी 400 कोटीचा कॅश फ्लो त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळे दादांचं सुद्धा बारकाईने बारीक सारीक गोष्टीत आता आमचं हां खाली 80 कोटी 82 कोटी हे केलेले आहे.
मध्ये 80 कोटी दिले आधी.
त्यामुळे नाही, आता खाली जे पाण्यासाठी दिले ते 100 कोटी ॲडिशनल, DPCतून 82 कोटी.
नाही, मी DPC म्हणलं आधी.
हां, त्यामुळे खूप चांगली रिलेशन येतात त्यात.
त्यामुळे नेते सगळे बरोबर एकत्र असल्यामुळे आपल्याला काय अडचण नाही. आता बघा ना, इथे 85 कोटी, याला जेजुरीला 82 कोटी, पहिल्यांदा ती पास होते. इथे तर पहिलं मी एकदा केलं होतं. त्यामुळे नगरपालिकांमध्ये राज्य शासनाचे किंवा जिल्हा नियोजन मंडळाचे मोठे पैसे आल्याशिवाय नगरपालिकेमध्ये फक्त घरपट्टी करपट्टी घेऊन पगारसुद्धा नीट करता येत नाहीत. आणि म्हणून खरं म्हटलं तर दरवर्षी, म्हणून माझं आता सगळ्यांना म्हणणं आहे की महायुतीचं सरकार एकदा येऊ दे, इथे 5च वर्ष बस झाली. तुम्हाला मी दर वर्षाला 200 कोटी कमीत कमी आणून देतो. 200 कोटी. आता हा साठेनगरचा परिसर आहे, हा प्लॉट कोणाचा आहे? सरकारी आहे?
नाही, ज्याच्या त्याच्या मालकीचं.
मालकीचा आहे, सोसायटीचा आहे. इथे जर SRA केला तर 300 स्क्वेअर फीटला तर 25 लाखाचं घर फ्रीमध्ये मिळेल लोकांना. करायचं कोणी? योजना आहेत ना, केंद्र BUTP योजना आहे केंद्र शासन. बारामतीला बघा तुम्ही, नदीच्या बाजूला सगळ्या बिल्डिंग दिसतात, त्या सगळ्या BUTP मध्ये केलेल्या आहेत सर, फ्री घरं. आणि बाकीचा जो आहे तो काही सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट अशा पद्धतीने ही चांगल्या डेव्हलप होऊ शकतात. नाईकवाडा डेव्हलप होऊ शकतो, साठेनगर डेव्हलप होऊ शकतो, इंदिरानगर डेव्हलप होऊ शकते. त्यामुळे विजन पाहिजे. जसं मी आमदार झाल्यानंतर तालुक्याचं चित्र बदललं, तसं ह्या दोन्ही नगरपालिकांचं चित्र जेजुरी आणि सासवड महायुतीच्या माध्यमातून आपल्याला बदलावं लागेल. तर खऱ्या अर्थाने एवढी 1869 सालची नगरपालिका, आणि मी सुद्धा आमदार असताना पाठीमागे लक्ष थोडंफार, कारण काय सत्ता सततची एकाच हातात, आणि त्याच्यामुळे लोकांनाही वेठीस धरलं जायचं आणि आपलंही तसंच म्हणजे लक्ष नाही. पण आता तात्या बित्या सगळे लोक एकत्र आल्यावर मी तुम्हाला सांगतो दुसरं कोणी काय राहणारच नाही. त्यामुळे सगळ्यांनी एकत्रितपणे काम केलं तर दरवर्षी 200-200 कोटीचा फंड आपण टाकून, दरवर्षी माझा शब्द आहे की वेगवेगळ्या योजना आपण नावावर राबवू. कधी आपण तात्या पाहिलं होतं का? ते जेजुरीच्या देवस्थानला, पंढरपूरचं देवस्थान होत आहे, शिर्डी होत आहे, गजानन महाराज होत आहे, नवीन नवीन देव, हे प्राचीन मंदिर आपलं कुलदैवत अख्ख्या महाराष्ट्र.
साठेनगरला दोनच योजना येतात सर, ब्लॉक आणि चेंबर. त्याच्या व्यतिरिक्त.
नाही, आता पहिल्या कॅबिनेटला आराखडा आपण मंजूर करून घेतला आणि 109 कोटी वर्ग करून घेतले. आता त्याचं काम संपत आलेलं. तर कुणी एवढे पैसे पाहिले होते का तुम्ही? लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे महायुतीचं काम. जेजुरी ते मोरगाव रोड कितीच आहे सर? 182 कोटी 56 लाख तो 10 मीटरचा रोड आपण संपूर्ण केला. त्यामुळे हे मोठे मोठे फंड आपण आणले, लोकांपर्यंत ते गेलं पाहिजे. म्हणून मी आता बोलतो साठेनगर जे आहे ना, या साठेनगराचा विकास हे तर ड्रेनेज बिनेज आपण करतोच आहे, पण खऱ्या अर्थाने केंद्र सरकारच्या BUTP योजनेमध्ये जर आपण हे सगळं डेव्हलप केलं, फुक्कटमध्ये 300-300 स्क्वेअर फुटाची उंच इमारती 8-8, 10-10 माळ्याचे करून फुकट घरं मिळतील लोकांना आणि त्यांचं जीवनमान चेंज होईल. गरज काय आहे?
गरज आहे की सासवड नगरपालिकेची सत्ता महायुतीच्या हातात देणे. कोण असेल काय महायुतीच्या हातात दे आणि सगळे एकत्र काम केलं तर निश्चितपणे आपण खूप पुढे जाऊ. सतत एकाच काही ठराविक लोकांकडे सत्ता आणि मग त्याच्यातून विकास खुंटला, तर निश्चितपणे आता आपण एकत्रितपणे ते काम करू आणि सासवड शहर प्रचंड मोठ्या प्रमाणात विकसित करू. बाजूला एअरपोर्ट येतो आहे, 3-4 किलोमीटर सासवड शहर आहे, उद्याचं भविष्य आहे. देवाची होळी, फुरसुंगी, वडकी, सासवड, जेजुरी आणि एअरपोर्ट, नवीन पुणे महानगरपालिका आपली होणार आहे, ज्याच्यामध्ये हजारो लोकांना कामाच्या संधी.
या ठिकाणी मी दिगंबरजी दुर्गाडे सरांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पिंटू दादाला विनंती करतो की त्यांनी सरांचा या ठिकाणी सत्कार.